नमस्कार मित्रांनो, मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक, राहणार कोठाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना. मित्रांनो, सातत्याने आपण या बंगालच्या उपसागरातल्या लो प्रेशर सिस्टीमवर लक्ष ठेवून आहोत. तिच्या हालचाल हालचालीवर बारकाईनं आपलं लक्ष आहे. म्हणून वेळोवेळी या लो प्रेशरचं अपडेट देणं आणि या लो प्रेशरचा मार्ग सांगणे हा एकमेव उद्देश आजच्या व्हिडिओचा आहे. या लो प्रेशरमुळे महाराष्ट्रातल्या कुठल्या कुठल्या विभागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होईल व कुठल्या विभागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होईल याही संदर्भातली माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रपरिवाराला जोडा. मित्रांनो, तेरा तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये ही लो प्रेशर सिस्टीम विकसित झालेली आहे आणि तिचा परिणाम म्हणून चौदा पंधरा तारखेपासून बऱ्याचशा विभागामध्ये पावसाच्या मध्यम ते जोरदार नोंदी अगदी आज सोळा तारखेला सुद्धा झालेली आहे. परंतु मित्रांनो, ही सिस्टीम नेमकं कुठल्या भागामध्ये मार्गक्रमण करणार आहे हा एक महत्त्वाचा विषय आहे. शिवाय घाटाच्या पूर्वेकडील पुणे विभागातील बहुतांश माझे मित्र जे आहेत त्यांच्या विभागामध्ये अद्याप चांगला पाऊस आपल्या झालेला दिसत नाही. या विभागाबद्दल सुद्धा आपण माहिती पाहणार आहोत. या नंदुरबार, धुळे, जळगाव या विभागातील जिल्ह्यातील सुद्धा शेतकरी म्हणत आहेत की आमच्या भागात अद्याप समाधानकारक पाऊस नाही. आणि सध्या लाईव्हमध्ये जर आपण पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रावर मोठं ढगाचं आच्छादन आहे, ढग आहेत, परंतु त्यातून पाऊस म्हणावा तेवढा पडत नाही. ठराविक विभागातच तो पाऊस पडतोय. या सर्व गोष्टीची चर्चा आपण करणार आहोत. तर मित्रांनो, तेरा ऑगस्टला जी लो प्रेशर सिस्टीम तयार झाली ती निश्चितच तिला पश्चिम प्रशांत महासागरातून जो बाष्प पुरवठा होणार आहे तो निश्चित होत आहे. त्यामुळे ही लो प्रेशर सिस्टीम मी काल तुम्हाला सांगितले होते की अठ्ठेचाळीस तास सॉरी अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस तास ती एकाच जाग्यावर अँटी क्लॉकवाईज फिरणार आहे, अगदी ओडिसा आणि आंध्र प्रदेशच्या जवळ. काही प्रमाणात ती तेलंगणामध्ये तेल आंध्र प्रदेश तेलंगणापर्यंत प्रवेश करणार आहे, पण परत त्याच त्याच भागात ही ना काल सांगितलं मी अठ्ठेचाळीस तास, त्याच्यात जवळपास चोवीस तासाचा कालावधी उलटलेला आहे. अजून तरी चोवीस तास ही लो प्रेशर सिस्टीम आंध्र प्रदेशच्या किनाऱ्याजवळ अँटी स्लॉक अँटी क्लॉकवाईज फिरणार आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर बाष्प या लो प्रेशर सिस्टीमला मिळणार आहे. आणि मग या लो प्रेशर सिस्टीम साधारणतः सतरा अठरा तारखेच्या आसपास ही इफेक्ट करायला भूभागावर सुरुवात होणार आहे. तर सर्वप्रथम ती तेलंगणा, आंध्र प्रदेश म्हणजे सॉरी आंध्र प्रदेश, त्यानंतर तेलंगणाचा विभाग आणि असं करत करत नागपूर विभागामध्ये या लो प्रेशर सिस्टीमचा अतिशय जबरदस्त फटका बसणार आहे. मोठ्या प्रमाणावर या नागपूर विभाग, मी एका मॅसेजमध्ये सांगितलं होतं की या लो प्रेशर सिस्टीमचा पूर्व मा महाराष्ट्रामध्ये प्रभाव अधिक राहील. नागपूर विभागातील सर्वच जिल्ह्यामध्ये अगदी गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूरसह या सर्व जिल्ह्यामध्ये जबरदस्त पाऊस राहणार आहे. त्यानंतर पश्चिम विदर्भातील जे जिल्हे आहेत, अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम या सर्व जिल्ह्यामध्ये सुद्धा या लो प्रेशर सिस्टीमचा जबरदस्त परिणाम राहणार आहे. मराठवाड्यातल्या छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये बहुतांश दक्षिणेकडला जर भाग सोडला, अगदी सोलापूर वगैरे आणि दक्षिण धाला धाराशिवकडला जरी भाग आपण सोडला तरी बहुतांश मराठवाड्याच्या भागातून ही लो प्रेशर सिस्टीम नाशिककडे जात आहे. त्यानंतर या लो प्रेशर सिस्टीमचा आणखी एक इफेक्ट हा नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यावर साधारणतः अठरा एकोणावीस वीसच्या दरम्यान या भागात ही अठरा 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 एकोणावीस आणि वीसच्या आसपास ते या भागावर काय करणार आहे, मार्गक्रमण करणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर या भागातसुद्धा हा पाऊस होणार आहे. मित्रांनो, थोडासा या लो प्रेशर सिस्टीमचा आपल्याला सुरुवातीला दक्षिणेकडे मराठवाड्याच्या अगदी मधोमध महाराष्ट्रातून जाईल असं वाटत होतं, परंतु तिनं आता सध्या थोडासा उत्तरेकडे म्हणजेच महाराष्ट्राचा जो उत्तर भाग आहे या भागातून ती जाणार आहे. त्यामुळे मध्य प्रदेशचा भागसुद्धा मोठ्या प्रमाणावर प्रभावित होणार आहे. छत्तीसगडचा सुद्धा दक्षिण भाग या लो प्रेशर सिस्टीममुळे प्रभावित होणार आहे आणि असं करत करत महाराष्ट्र मराठवाडा सह या भागात ती अटॅक करणार आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणावर त्यामुळे कोकण असेल, घाटमाथा असेल, नाशिक असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, अमरावती असेल, नागपूर विभाग असेल, या सर्वच विभागामध्ये जोरदार पाऊस होणार. पुणे विभागामध्ये पश्चिम भागाला पाऊस होईल. पुणे विभागाच्या सध्या तरी हा जो आपल्याला याचा प्र भाग दिसतो पर्जन्य छायेचा, ज्याला आपण वात भिमुख प्रदेश असं म्हणू, या भागात आवर्षणाचा जो पट्टा आहे पुणे विभागाचा पूर्वेपासून ते अहिल्यान अहिल्यानगर भागातसुद्धा इफेक्ट करणार आहे. अहिल्यानगरचा जो उत्तर अहिल्यानगरचा भाग आहे या भागात ही लो प्रेशर सिस्टीम मोठ्या प्रमाणावर इफेक्ट करणार आहे. त्यामुळं एकूणच या लो प्रेशर सिस्टीममुळे सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस या चार ते पाच दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचा विभाग, महाराष्ट्रातले विभाग प्रभावित होतील. थोडंसं दक्षिणेकडला जर भाग जर आपण सोडला तर संपूर्णच विभागामध्ये कमी अधिक प्रमाणात ही लो प्रेशर सिस्टीम आपला परिणाम करणार आहे आणि बहुतांश या भागातल्या नद्यांना मोठ्या प्रमाणावर पूर परिस्थिती निर्माण होणार आहे. अजून खऱ्या अर्थानं या लो प्रेशर सिस्टीमने महाराष्ट्रावर मार्गक्रमण केलेलं नाही. जेव्हा प्रत्यक्ष अठरा तारखेला, सतरा अठरा तारखेनंतर सतरा तारीख अठरा तारखेला जेव्हा इफेक्ट हिचा महाराष्ट्रावर दिसेल तेव्हा ही विध्वंस करत करत गुजरातला जाणार आहे आणि दक्षिण गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणावर परत एकदा ती त्या ठिकाणी पाऊस देणार आहे. अशा रीतीनं या लो प्रेशर सिस्टीमबद्दल आपण माहिती पाहिली. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. धन्यवाद.